नमस्कार, मी मोहन दुबे. अ, खरं तर शिक्षण हा सर्वांचा मूलभूत हक्क आहे आणि तो त्यांना विद्यार्थ्यांना मिळायला हवा. मात्र आत्ताची परिस्थिती जी आहे ती राज्यात अनेक जिल्हा परिषदच्या शाळा असतील त्यामध्ये पटसंख्या जी ती घटत चालली आहे. दुसरीकडे इंग्लिश माध इंग्लिश मीडियम जे आहेत त्यांच्याकडे पालकांचा कल वाढला आहे. मात्र या सगळ्यांना अपवाद ठरलेली आहे ती म्हणजे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील लोणी येथील जिल्हा परिषदची शाळा. नेमकं या शाळेचं काय वैशिष्ट्य आहे हे आपण जाणून घेऊया. आपण सध्या या शाळेत आहोत आणि शाळेचे शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक आणि येथील सामाजिक कार्यकर्ते किंवा अ, गावातील लोक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाऊन जाणून घेऊया की या शाळेला नेमकं असं काय महत्त्व आहे. अ, सर नमस्कार. खरं तर अ, या शाळेमध्ये नेमकं तुम्ही काय काय नवीन प्रयोग करतायत जेणेकरून या शाळेमध्ये पटसंख्या वाढत आहे?
शाळेत शासकीय योजनासोबतच आम्ही सर्व शिक्षकवृंद दरवर्षी शाळा सुरू झाल्यानंतर की आपल्याला ह्या वर्षी कोणत्या कोणत्या योजना की आपली शाळेची प्रगती कशी होईल याचं नियोजन करत असतो आणि आपल्याला भविष्यात काय करायचं आहे आणि त्या अंतर्गत आमची दिशा ठरते. आणि त्यानंतर आम्ही आमच्या विचारांती ज्या ज्या गोष्टी आमच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता असेल किंवा आपल्या भौतिक सोयीसुविधा कोणत्या मार्फत त्या पूर्ण होतील जेणेकरून विद्यार्थ्यांना शैक्षणिक सोयी सुविधा योग्य सुविधा मिळतील आणि त्यातून ते आपला शैक्षणिक प्रगती योग्य तऱ्हेने साधतील आणि शाळेचीसुद्धा एक प्रगती होईल या हेतूने आम्ही सर्व शिक्षकवृंद इथं काम करत आहे.
अ, सर नेमकं या शाळेमध्ये विद्यार्थी काय काय नवीन प्रयोग करतायत, अ, डिजिटल त्यांना काही अ, नवीन शिकायला भेटतंय का किंवा शेती संदर्भात तुम्ही त्यांना काही धडे देतायत का?
आमच्या शाळेत आधुनिक श- जे डिजिटल आपण म्हणतो की ई लर्निंग, ते आमच्या शाळेत संगणक आहे, प्रोजेक्टर आहे, ह्यामार्फत विद्यार्थी ई लर्निंग म्हणजे जे आधुनिक ज्ञान आहे, जे तंत्रज्ञान आहे त्याचा वापरसुद्धा ते करत आहेत. तसेच विद्यार्थ्यांचा जो आमचा प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना आहे त्या अंतर्गत शाळेमध्ये एक उत्कृष्ट सेंद्रिय परसबाग आम्ही तयार केलेली आहे आणि त्या परसबागेतून तो भाजीपाला त्यांच्या आहारात वापरला जातो. विद्यार्थ्यांना म्हणजे शैक्षणिक जे असेल आपलं आधुनिक तंत्रज्ञान आणि शेती किंवा आपली जे आवड त्यांच्यामध्ये कशी निर्माण होईल किंवा श्रमप्रतिष्ठा स्वतः कामं कर त्यांना आनंद कसा मिळेल ह्या गोष्टी सर्व चौबाजूंनी विद्यार्थ्यांचा कसा विकास होईल ह्या गोष्टीतून आम्ही विचार करून ह्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांसमोर मांडत असतो आणि विद्यार्थीसुद्धा आनंदाने या सर्व गोष्टी करत आहेत.
खरं तर अ, प्रत्येक शाळेला हवं आणि तसंच राजकीय पाठबळ या शाळेला देखील आहे, त्यांचा देखील सहभाग मोठा आहे. अ, खरं तर आपल्यासोबत राजकीय नेतृत्व आहे, अ, ज्ञानेश्वर बोरसे जे वकील आहेत ते आपल्यासोबत आहेत. सर, नेमकी ही एक आदर्श शाळा असावी अशी शाळा आहे, अ, किती अभिमान वाटतो या शाळेचा आणि आपण या गावातील आणि या शाळेतील विद्यार्थी असल्याचा?
अभिमान तर वाटायलाच पाहिजे सर, कारण त्याचं कारण असं आहे की इथला गुरुजन वर्ग जे आहे, त्यांचे विद्यार्थी या शाळेत टाकलेले आहे आणि ज्यावेळेस आपले विद्यार्थी आपल्या शाळेत आहे तर नक्कीच सगळे विद्यार्थी हे त्यांच्या मुलासारखेच आहे.
हं.
त्यामुळे ते रात्रंदिवस काम करतात. नुसतं रात्रंदिवस हा जरी शब्द म्हणत असलो तरी ते सुट्टी घेत नाही. आता सरांनी सांगितलं, मुख्याध्यापक सरांनी, विजय वैद्य सरांनी, काळे सरांनी, की आम्ही फक्त सणासुदीला की जिथं सण महत्त्वाचे आहे त्याच वेळेस ते थांबतात, इतर वेळेस रविवारी सुद्धा ते क्लासेस घेतात.
हं.
लांबून लांबून विद्यार्थी या शाळेत यायला लागले. जिल्हा परिषद शाळेत बाहेरून गावाहून विद्यार्थी येतात, या यापेक्षा वेगळं काय आहे? नक्कीच ही आदर्श शाळा आहे आणि त्याचा मला नक्कीच अभिमान आहे.
अ, सर, खरं तर या शाळेला सध्या पाचवीपर्यंत वर्ग आहे. पुढे वाढवण्यासाठी आपण आपल्या माध्यमातून काही प्रयत्न होतील का? कारण की अनेक विद्यार्थी जे आहेत ते इथे इच्छुक आहेत, आजूबाजूच्या गावावरून विद्यार्थी येत आहेत, तर त्यासाठी आपले काही प्रयत्न असतील का?
नाही, नक्कीच इथली ग्रामपंचायत सदस्य जी आहे ती बॉडीसुद्धा तेवढीच होतकरू आहे. गावातले नागरिक तेवढंच या शाळेला प्रोत्साहन देणारे आहे आणि त्यापेक्षा स्टॉप जो आहे, मुख्याध्यापकापासून सर्व स्टॉप जो आहे तो पूर्ण वेळ देतोय, त्याच्यामुळे त्याचं लौकिक जे आहे आजूबाजूच्या खेड्यावर ऑलरेडी गेलेलंच आहे. आणि ज्यावेळेस मागच्या वर्षी चौथीची पाचवी झाली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पाचवी ते सहावी, सहावी ते सातवी आणि असं दहावीपर्यंत आमचा नक्कीच मानस राहील. आणि वेळोवेळी जिथे जिथं अडचण येईल त्या त्यावेळेस मी स्वतः शिवसाहेबांना असं आम्ही आमच्या स्तरावर गावाचा नागरिक म्हणून नक्कीच प्रयत्न केला जाईल.
खरं तर आदर्श शाळा काय असावी हा नक्कीच या शाळेला बघून आपल्याला समजलं असेल. त्याचबरोबर राज्यातील इतर ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत जिथे पटसंख्या कमी होते त्यांनी या शाळेचा नक्कीच आदर्श घ्यायला हवा आणि हे स्टाफ ज्याप्रमाणे काम करते त्याप्रमाणे जर काम केलं तर त्यांची शाळा देखील एक आदर्श शाळा होईल यात शंका ठरणार नाही. तुझं नाव सांग आणि तू इथं काय काय शिकतोयस, काय काय नवीन नवीन तुला शिकायला भेटतं इथं?
माझे नाव ज्ञानेश्वर शरद वावरे आहे आणि इथे आमचे सर आम्हाला आठवी नववीचा अभ्याससुद्धा शिकवतात आणि नवोदय शिष्यवृत्तीचे आमचे पुस्तकातला अभ्यास संपत आला आहे.
हं. हां.
आणि तसेच आमच्या शाळेत कोणत्या कोणत्या ऋतूत व शेती शेती करायला काय उत्पन्नाला काय औषध हवे असे पण आम आम्ही शाळेत असा
हां. काय? हं. हां. सर्व शाळेत काय काय फळभाज्या लावतात ते शिकवतात.
हां आणि खत खतसुद्धा आम्ही असे विकत आणत नाही असे अस
हां. अजून तुम्हाला कम्प्युटर हां. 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 कम्प्यु कम्प्युटर वगैरे शिकवतात का तुम्हाला? काय कम्प्युटरमध्ये शिकलास तू?
हो.
कम्प्युटर चालवायला येतं का तुला?
नाही.
शाळेत कोणते कोणते कार्यक्रम होते तुमच्या? नाव सांग तुझं. ते सोडून दे. हां, उभी राहा. हां.
माझे नाव कार्तिकी राजेंद्र आहे. आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, दहीहंडी, पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा होतो.
हं. अजून काय शाळेत?
शाळेत सर नवोदयचा अभ्यास, शिष्यवृत्तीचा अभ्यास शिकवता.
हां.
आमची ट्रिप दौलताबाद किल्ला दौलताबाद किल्ला, सिद्धार्थ गार्डन, आमची शैक्षणिक सहल घेऊन गेले.
हं. हं. ठीक आहे. तू शाळेत काय काय शिकतो इथे?
माझे नाव हेमंत बाडू किरोते. माझी शाळेत मी इयत्ता पाचवीचा विद्यार्थी आणि माझ्या शाळेत फळभाज्या, वांगे, टमाटे, गोबी लावलेला आहे.
हं. हां हां. अजून काय काय शिकतो तू शाळेत?
शाळेत शेती कर शेती कशी करायची ते आम्हाला आमचे सर शिकवतात.
आधुनिक शिक्षण. हां हां. त्याचबरोबर आधुनिक शिक आधुनिक शिक्षण घेतो.
हो.
हं. अ, हां
आमच्या आमच्या शाळेत श्री वैद्य सर हे सुट्ट्याच्या दिवशीसुद्धा क्लास घेतात आमचे नवोदयचे आणि शिष्यवृत्तीचे.
हां हां. हं. अच्छा, ठीक.